मंडळी, ही डिंकाची वडी बघा किती मस्त मऊसूद दाणेदार आहे ते. थंडीच्या दिवसांमध्ये कंबरदुखी, सांधेदुखी, अंगदुखी असे प्रॉब्लेम्स कोणाला ना कोणाला तरी होतच असतात आणि प्रत्येक घरामध्ये थंडीच्या दिवसांसाठी बनवल्या जाणाऱ्या लाडूंची रेसिपी वेगवेगळी असते. प्रत्येकाची लाडू बनवण्याची पद्धत, प्रमाण वेगवेगळं असतं. पण लाडू बनवण्याचं काम खटपटीचं, जास्त मेहनतीचं वाटत असेल तर आज आपण एकदम सोप्या पद्धतीने डिंकाची वडी कशी बनवायची ते पाहणार आहोत. ह्या वडीमध्ये आपण साखरेचा वापर करणार नाही आहोत, शिवाय ह्या वड्या महिनाभर चांगल्या टिकतात. डिंकाची वडी बनवण्यासाठी सर्वात आधी आपण मिक्सरच्या भांड्यात 100 ग्राम एवढा डिंक घेऊयात. एक वाटी पूर्ण भरली आहे डिंकाने आणि वडीसाठी लागणारं सगळं साहित्यसुद्धा आपण ह्याच वाटीने घेणार आहोत. डिंक घेतल्यावरती आपण त्याच वाटीने खारीक घेऊयात. खारीकच्या बिया वेगळ्या काढून कापून घेतलेत. एक वाटी काजू घेऊयात आणि एक वाटी बदाम घेऊयात. ह्या सगळ्याची आपल्याला जाडसर पावडर करून घ्यायची आहे. खूप जास्त बारीक पावडर करत बसायचं नाहीये, कारण ते मिक्सरला ऑइली होऊन घट्ट बसेल. ही बघा, छान अशी जाडसर पावडर बनवून घेतली आहे. आता मी गॅसवर असा खोलगट पॅन ठेवलाय. तुम्ही कढईचा सुद्धा वापर करू शकता. ह्यामध्ये त्याच सेम वाटीने 2 वाटी तूप घेऊयात. तूप विरघळवून घ्यायचं आहे. तूप विरघळल्यावरती ह्यामध्ये सेम वाटीने 2 वाटी गव्हाचं पीठ घेऊयात. गव्हाचं पीठ आपल्याला तुपामध्ये चांगलं भाजून घ्यायचं आहे. सुरुवातीला पीठ सगळं तूप शोषून घेतं आणि जसजसं गरम होऊ लागतं तसतसं पीठ तूप बाहेर सोडतं आणि मिश्रण पातळ होऊ लागतं. आपल्याला हे स्लो गॅसवरती छान भाजून घ्यायचं आहे. गॅस मंदच ठेवायचा म्हणजे पीठ चांगलं भाजलं जातं. ते साधारण 15 मिनिटे मंद आचेवरती तपकिरी रंग येईपर्यंत गव्हाचं पीठ भाजून घेतलंय. आता यामध्ये जी डिंक, काजू, बदाम आणि खारीकची पावडर बनवून घेतली आहे ती ॲड करूयात. त्याचसोबत मी इथे सुक्या खोबऱ्याच्या 2 वाट्या किसून घेतल्यात. किसून घ्यायच्या आदल्या दिवशी या फ्रीजमध्ये ठेवायच्या, मग अशा मस्त बारीक किसल्या जातात, त्यामुळे खोबरं मिक्सरला लावायची गरज लागत नाही. खोबरं घेतल्यावर 2 चमचे हालीम घेऊयात. आता हे सगळं पिठासोबत छान 5 मिनिटे तुपात परतून घ्यायचं आहे. असं सगळं एकत्र भाजल्यावर बराचसा वेळ वाचतो, म्हणजे आपण सगळ्या वस्तू सेपरेट भाजून मग ॲड करतो. पण इथे गव्हाचं पीठ आणि तूप गरम असल्यामुळे ड्रायफ्रूटची पावडर आणि खोबरं भाजायला वेळ लागत नाही, पटकन भाजून होतं. कारण अख्खे ड्रायफ्रूट्स भाजायला वेळ लागतो, पण पावडर लगेच भाजून होते. फक्त पीठ भाजल्यानंतर बाकीचे जिन्नस त्यात भाजून घ्यायचे.
तर साधारण 5 मिनिटे मंद आचेवरती भाजल्यावर यामध्ये 1 चमचा वेलची पावडर ॲड करूयात. आणि पुन्हा सगळं छान एकजीव करूयात. मिक्स करून झाल्यावर आता हे साईडला ठेवूयात. दुसऱ्या पॅनमध्ये 1 चमचा तूप घेऊयात. तूप विरघळल्यावरती ज्या वाटीने सगळं साहित्य घेतलंय त्याच वाटीने 2 वाटी गूळ घ्यायचा. गूळ मी इथे बारीक कापून घेतलाय. डिंकाची वडी आपली पौष्टिक आहेच आणि अजून पौष्टिक होण्यासाठी मी इथे ऑर्गॅनिक गुळाचा वापर केलाय. तुम्हाला जो उपलब्ध होईल तो गूळ तुम्ही इथे वापरू शकता. आता आपण हा गूळ तुपामध्ये मिसळून विरघळवून घेऊयात. तूप घेऊनच का विरघळवायचा, तर तूप घेतल्यामुळे पॅनला चिकटत राहत नाही आणि गुळाच्या मिश्रणाला आणि त्यासोबत वडीला सुद्धा छान चमक येते. म्हणून 1 चमचा तूप गूळ विरघळण्यासाठी अवश्य वापरा. गूळ आता छान विरघळलाय. आपल्याला याचा पाक करून घ्यायचा नाहीये, फक्त तो पीठ आणि डिंक खोबऱ्याच्या मिश्रणामध्ये मिसळला पाहिजे म्हणून विरघळवून घेतला. आता गॅस बंद करूयात आणि भाजून घेतलेल्या साहित्यामध्ये ॲड करूयात. गूळ छान मिसळून घेऊयात. आपण गुळाचा पाक केला नाहीये, त्यामुळे लगेच कडक होईल ही भीती अजिबात बाळगायची नाहीये. छान मिक्स करून घेऊयात. मिक्स करून झाल्यावर आपण सगळं मिश्रण प्लेटमध्ये काढून घेणार आहोत. त्यासाठी मी इथे एक प्लेट घेतली आहे, त्याला तूप लावून घेतलंय म्हणजे वडी अगदी सहज बाहेर येईल. मिश्रण सगळं प्लेटमध्ये ओतूयात. मिश्रण ओतल्यावर प्लेटमध्ये हे छान सेट करून घ्यायचं आहे. वाटीच्या तळाने सुद्धा मिश्रण प्लेन करून घेऊ शकता. ह्या वडीमध्ये आपण मेथी वापरली नाहीये, कारण घरी मेथीचे लाडू कडू असल्यामुळे लाडू खाल्ले जात नाहीत, त्यामुळे अशी वडी बनवून देऊ शकता. ह्यामुळे बाकीचे पौष्टिक पदार्थ वडीमुळे खाल्ले जातात किंवा मुलांना सुद्धा रोज सकाळी दुधासोबत ही वडी देऊ शकता. आता आपण हे थंड करून घेऊयात. तर साधारण तासाभरात हे छान थंड झालंय. आपण याच्या वड्या पाडूयात. लाडू वळणं आणि बनवणं जास्त मेहनतीचं आणि वेळ लागणारं काम वाटत असेल तर ह्या सोप्या पद्धतीने झटपट वड्या बनवू शकता. वड्या प्लेटमध्ये काढून घेऊयात. एक वडी जवळून दाखवते. ही बघा किती मस्त दाणेदार वडी आहे आणि एक वडी एका लाडूप्रमाणेच बनली आहे. मस्त मऊसूत तोंडात विरघळणारी डिंकाची वडी बनवून तयार आहे. तर मंडळी, रेसिपी कशी वाटली हे कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओला न विसरता लाईक करा. रेसिपी तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करून घ्या. Thank you.